फुले चित्रपटातील काही दृश्यांवर सेन्सॉर बोर्डाने आक्षेप घेतल्याने या चित्रपटाचं प्रदर्शनही लांबणीवर पडलं आहे. सेन्सॉर बोर्डाने घेतलेल्या भूमिकेचा वंचित बहुजन आघाडीने पुण्यामध्ये रस्त्यावर उतरून निषेध व्यक्त केला. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी पुण्यातील फुलेवाड्याबाहेर आंदोलन केलं आणि चित्रपटातील जातीय संदर्भातील दृश्य कट करण्याच्या सेन्सॉर बोर्डाच्या निर्णयाचा निषेध व्यक्त केला. अजूनही काही समूह असे आहेत, त्यांना महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी केलेली क्रांती अजूनही त्यांच्यामध्ये जळजळते, अशी प्रतिक्रिया आंबेडकर यांनी माध्यमांसोबत बोलताना दिली. पाहूयात आंबेडकर नेमके काय म्हणाले.
समाजामध्ये स्वीकारल्या जातात.
थोडं चेहरा, थोडं चेहरा, बस बस बस.
तर अजूनही काही वर्ग असा आहे, काही समूह असे आहेत की त्यांना महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी सुरुवात केलेली क्रांती ही अजूनही त्यांच्यामध्ये जळजळतंय, विरोध चाललेला आहे. आणि दुसऱ्या बाजूस लोकांचा असणारा त्यांच्याबद्दलचा आदर हा नुसता महाराष्ट्रात नाही तर देशभर सुद्धा चाललेला अशी असणारी परिस्थिती आहे.
बस, बस, बस.
त्यांची क्रांती ही महत्त्वपूर्ण आहे असं मी या ठिकाणी मानतो. देश घडवणारी क्रांती आहे आणि म्हणून सर्वच त्यांना अभिवादन करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
तोंड येते, तोंड येते, तोंड येतं.
सर, आंदोलन पण करताय. जो चित्रपट महात्मा फुलेंच्या जीवनावर येणार होता, आज खरं तर तो रिलीज होणार होता, कारण आज जयंती आहे त्यांची 100. पण तो काही संघटनांनी विरोध केला. आता तो चित्रपट 15 दिवसानंतर प्रदर्शित केला जातो.
ते त्याच्यामध्ये सेन्सर बोर्डाने काही वाक्य, काही शब्द आणि काही सीन यांना असणारा विरोध दर्शविलेला आहे. काही संघटनांनी पत्र लिहिली आहेत म्हणून सेन्सर बोर्डाला आमचं म्हणणं आहे की ती वाक्य, ती सीन हे महात्मा फुलेंच्या समग्र साहित्य जे महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेलं आहे त्याच्यातला तो असणारा हिस्सा आहे. त्याच्यामुळे एकदा महाराष्ट्र शासनाने ते प्रकाशित केलेलं आहे, केंद्र शासनाने त्याला असणारा मान्यता दिलेली आहे, तेव्हा सेन्सर बोर्डाला विरोध करण्याचा अधिकार नाही. आणि सेन्सर बोर्ड हे जर विरोध आपला तसाच ठेवणार असेल तर सेन्सर बोर्डाचे जे मेंबर आहेत त्या मेंबरच्या घरासमोर असताना आम्ही निदर्शनं केल्याशिवाय राहणार नाही. याचं कारण की त्यांची विचारसरणी चालणार नाही.
मागे कोपरा लागतो.
तर शासनाने मान्यता केलेली विचारसरणी आहे तीच या देशामध्ये राबवल्या जाईल.
पण सर, ते दृश्य कट केलेले ते आता दिग्दर्शक
अजून कट केलेले नाहीत अजून.